Jay Santoshi Mata. आज मी काशीत आले, थोडीफार आपण या आयोगांना काहीतरी माहिती मिळेल आपल्याला, बघूया आपण.
बोला. माझं नाव प्रेमा काशीबाग. आमचं ह्या जागेचं नाव आहे. आमच्या या सात आसरा आहेत पूर्वीपासून. पण मी माझा लग्न झाल्यापासून आम्ही बघतो त्यांची सगळी भट्टी पूजा बरोबर असते. सगळा वेळेवर आम्हाला हाकेला उभा असतात. बालगोपालाला सगळ्यांना सुख शांती देतात. सासू सासरे आमचे करायचे तसेच आम्ही करतोय. पाच सुना, सहा जणी सुना हाव आम्ही, सगळ्या हे करतो.
या सगळ्या तुमच्या सुना ना आई?
हा, ह्या सगळ्या सुना.
या पाहू शकता तुम्ही, ह्या यांच्या सुना. Jay Santoshi Mata. इथे अशा पद्धतीने हे लोक पूजा मांडतात. ही तुम्हाला दाखवते मी पूजा कशा पद्धतीची मांडलेली आहे ह्यांनी. ही अशी यांची इथं पूजा होते. आणि हे देवीचं स्थान आहे.
हो, दरवर्षी.
ही पाहू शकता, अशा पद्धतीची इथली देवी आहे. ही जागृत देवी बोलतात. इथे ह्या सर्व महिला येतात. त्या महिला पण बघा, त्यांचेच कुटुंबातले आहेत बहुतेक.
आता हसवू नको, हसवले बघितली.
हे इथे यांचे कुटुंबातले सगळेजण बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे सर्व यांचे कुटुंबदार आहेत. ही इथे पाहू शकता तुम्ही, इथे चिल्लर गँग आहे इथे बसलेली. तुम्हाला कोणाला काय बोलायचंय?
काय नाही.
बोला.
ओम शांती.
काय?
ओम शांती.
आई, आई बोला, तुम्ही इथले माहेरचे ना?
आम्ही सासर तिकडं.
सासर, माहेर तिथले. म्हणजे इथलेच तुम्ही. Okay, okay. इथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. इथे जेवण वगैरे बनवतात, तुम्ही पाहू शकता. आता हे
काय बोलू?
काय करताय तुम्ही? करंजा बनवते. ओके, ही देवाचा प्रसाद म्हणून गोड. ताई बाई, काय चाललंय इथे? वा, हे बघ, इथे मस्तपैकी गरम गरम बटाट्याची भजी चालू आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघ, ताई टाकते मस्तपैकी भजी आणि ही ताई आपली तळायचं काम करते आणि या आईंचं पुऱ्या तळायचं काम चालू आहे. आणि ही तर आमची आई बघू शकता तुम्ही.